हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय ज्वारीच्या पिठाची मठरी. तर बघू शकताय तुम्ही किती छान झाली आहे मठरी. तर ज्वारीचं पीठ घेतले मी एक वाटी. त्यानंतर त्याच्यामध्ये मलाई टाकूया. 1 ते 2 दिवस साचून ठेवलेली फ्रेशच आहे ती मलाई मी फ्रीजरमध्ये ठेवली होती आणि ते आता टाकून आपण मॅच करून घ्यायची. आणि मलाई जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही त्या जागी तूप टाकलं तरी चालेल अर्धी वाटी. आता काही सुके मसाले टाकूया, जसं की लाल तिखट टाकले, हळद टाकली, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकले आणि 1 चमच तीळ घेऊया. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं त्याच्यात तूप पण टाकायचं आहे. 2 ते 3 चमच तूप टाकायचं आहे. मी मलाई टाकल्यामुळं कमी टाकत आहे, तुम्ही मलाई टाकत नसाल तर तूप जास्त टाका. त्यानंतर कसुरी मेथी टाकली आहे थोडीशी. आता एकदम चांगलं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, मॅच झालं पाहिजे सर्व. गव्हाचं पीठ किंवा मैदा आपण घेतलं की पीठ असं एकदम घट्ट बनतं, तर ज्वारीचं पीठ थोडंसं आपण त्यामध्ये मोहन टाकल्यासारखं, तर तूप पण टाकलं आहे आणि साय पण, तर एक जीव होत नाही, थोडंसं त्याला भेगा पडतात. तर थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून घेतलं आहे बघा मी, एकसारखं होत नाही. तर छोटे छोटे गोल करायचेत आणि त्याला प्रेस करून घ्यायचे बघा. जास्त जाडसर नका ठेवू, पातळच ठेवा. त्याला आपल्याला बेक करायचे. तर अशाच प्रकारे सर्व मी मटरी बनवून घेतली आहे. आता कढई गरम करायला ठेवली मी आधीच, त्याच्यावर एक डिश ठेवूया. डिशला तेल किंवा तूप लावून घ्या आणि त्याच्यावर आता मटरी आपण ठेवून घेऊया. 25 ते 30 मिनटं लागतील एका बॅचला. गॅस मीडियम ठेवायचा आहे. 20 मिनटं झाले तेव्हा बघितलं मी, नव्हते झाले. नंतर अजून 10 मिनटं ठेवले तर झालेत बघा मस्तपैकी. तर हे सर्व काढून मी दुसरी बॅच पण ठेवली आहे, ती पण 20 ते 30 मिनटं ठेवले. एकदम छान असे झालेत. लहान मुलं असं पण ज्वारीची भाकर खात नाही, त्यांच्यासाठी खूपच छान असा नाश्ता आहे, स्नॅक्स. बघू शकताय तुम्ही किती छान झालेत आणि एकदाच करून डब्यात भरून ठेवायचं आहे. खूपच छान झाली आहे मटरी, तर तुम्ही पण नक्कीच करून बघा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye.